शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार पन्नास रुपये. सरासरी कापूस भाव होता आठ हजार दहा रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार आठशे तीस रुपये. फरदड कापसाला सहा हजार ते सहा हजार पाचशे साठ रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, एक सूचना आहे. शेतकरी मित्रांनो, काल झालेल्या पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ उद्या कापूस खरेदी परभणी बंद राहणार आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, कापूस लिलाव परभणी उद्या बंद आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे आठ हजार पन्नास रुपयांचा सर्वोच्च भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.